नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, तलाठीची जी फायनल लिस्ट आहे ते याने सुरू झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार फायनल लिस्ट येत आहे आणि आपण आतापर्यंत या कडीमध्ये दोन व्हिडिओ बनवलेले आहे. ठीक आहे, अगोदर जे नाशिकची आली होती त्याच्यानंतर 3 जिल्ह्याची काल लिस्ट आलेली होती, त्याचा व्हिडिओ बनवलेला होता आणि आज परत एका जिल्ह्याची म्हणजे नागपूर जिल्ह्याची लिस्ट आलेली आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक जिल्ह्यानुसार ज्या नियम व अटी आहेत त्या थोड्याशा चेंज झालेल्या आहेत. तर नाशिक जिल्ह्याला 20 अटी होत्या, नंतर काल आपण 39 अटी बघितल्या. आता या नागपूर जिल्ह्यामध्ये जवळपास 22 ते 23 अटींचं पालन तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, तर प्रत्येक जिल्ह्याच्या अटीसुद्धा वेगवेगळ्या दिसत आहे. तर बघूया आज जे नागपूर जिल्ह्याची लिस्ट आलेली आहे ती लिस्ट कशा प्रकारची आहे. तारीख बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर. ठीक आहे, तर दिनांक जे आहे 24/7/2024ची ही लिस्ट आहे, म्हणजे कालच्या तारखेची आहे. ठीक आहे, ईमेल ID तुम्हाला दिलेला आहे, दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. तुम्हाला काही ऑब्जेक्शन असेल किंवा काही तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही तिथे सोडू शकता ईमेल IDवर किंवा दूरध्वनी क्रमांकावर. ठीक आहे, तर याच्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये हे जे प्रत आहे कोणाकोणाला वाचण्याकरता दिले आहे ते सगळा उल्लेख याच्यात केलेला आहे. याच्यानंतर हा आदेश आहे मित्रांनो, आदेश काय आहे ते सुद्धा आपण वाचणार आहोत. ठीक आहे, भरपूर मित्रांचे प्रश्न येतात की सर जी लिस्ट आहे ते साईटवर अपलोड झालेली नाही, मग तुम्हाला कुठून वगैरे लिस्ट मिळतात. तर मित्रांनो लिस्ट येणे महत्त्वाचे आहे, कोणताही सोर्स असो पण लिस्ट येणे महत्त्वाचे आहे. ठीक आहे, तर आपल्यापर्यंत लिस्ट येतात, त्याच्यामुळे आपण तुम्हाला जे आहे टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य करत असतो. ठीक आहे, तर आदेश जे आहे जिल्हाधिकारी नागपूर स्थापनेवरील रिक्त असलेल्या तलाठी या पदावरील खालील उमेदवारांना वेतन स्तर S8 25,500 ते 21,100 मध्ये त्यांचे नावासमोर दर्शवलेला प्रवर्ग व समांतर आरक्षणाअंतर्गत नमूद केलेल्या ठिकाणी खालील अटी व शर्तीस अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपाची नियुक्ती देण्यात येत असून सदर उमेदवार त्यांना त्यांचे स्तंभ क्रमांक 5 मध्ये दर्शवलेल्या ठिकाणी पदस्थापना देण्यात येत आहे. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये मित्रांनो तात्पुरत्या स्वरूपाची का लिहिली आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तात्पुरत्या स्वरूपाची का, तर त्याची त्या अटी दिलेल्या आहेत, त्या अटींची जर पूर्तता तुम्ही केली नाही, आता नागपूर विभागाने जवळपास 22 ते 23 अटी दिलेल्या आहेत. याच्या अगोदर कालच्या लिस्ट जाहीर केल्या होत्या संभाजीनगरच्या वगैरे आणि अशा 3 जिल्ह्याच्या लिस्ट ज्या होत्या तर त्याच्यामध्ये जवळपास 39 अटी होत्या आणि त्याच्या अगोदर ज्या नाशिक जिल्ह्याची लिस्ट होती त्याच्यामध्ये जवळपास 20 अटी होत्या. तर तुम्हाला सर्व अटी ज्या आहेत त्या काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे मित्रांनो. ज्या अटी वाचल्या नाही तुम्ही तर तुमची जे नियुक्ती आहे ते तात्पुरत्या स्वरूपाचीच राहू शकते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्या अटींची पूर्तता करणे फार गरजेचे राहणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो अनुक्रमांक देण्यात आलेला आहे आणि उमेदवारांचे नाव, नियुक्तीचा प्रवर्ग, समांतर आरक्षण आणि पदस्थापनेचे ठिकाण, म्हणजे कोणत्या ठिकाणी तुम्हाला ते जॉईन करून घ्यायचे आहे. जॉईनिंगची जी तारीख असते ते दिलेल्या तारखेपासून 30 दिवसाच्या तुम्हाला जॉईनिंग करायची असते. ठीक आहे, मला वाटतं जवळपास सर्वांना जॉईनिंगची उत्सुकता आहे, त्याच्यामुळे 30 दिवसाचा वेळ लोक घेणार नाही. ज्या तारखेपासून लिस्ट जाहीर झाली त्याच तारखेपासून लोकांनी जॉईन करायला सुरुवात केलेली असेल. ठीक आहे, जॉईनिंगमुळे तुमच्या जे सिनियरिटी आहे त्याच्यावरसुद्धा फरक पडत असतो मित्रांनो. तर आता तर तो नियम काढून टाकला. आता जे आहे ते सिनियरिटी पर्सेंटेजनुसार म्हणजे मेरिटनुसार ठरवली जाते. अगोदर जर सिनियरिटी होती ते जॉईनिंग डेटनुसार ठरवली जात होती, म्हणजे काहीतरी प्रमाणात तुम्हाला बेनिफिट याच्यामध्ये मिळत असते जर लवकरात लवकर जॉईनिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांना. ठीक आहे. तर मित्रांनो, उमेदवारांचे नाव जे आहे ते गोपाल रामजी नहाने, राखीव प्रवर्ग प्रकल्पग्रस्तामधून आहे, तहसील कार्यालय कुही यांना इथे जॉईनिंग करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी सर्वांचे नाव वाचणार नाही. तर याच्यामध्ये जवळपास आपल्याला जे नावे दिसत असेल मित्रांनो ते जवळपास टोटल नावे आपण बघणार आहोत. तर याच्यामध्ये जवळपास नागपूर विभागामार्फत जे नावे घोषित करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये एकूण 75 लोकांची नावे घोषित करण्यात आलेली आहे कॅटेगरी वाईज. ठीक आहे. तर कॅटेगरी वाईज नावे घोषित झालेले आहे आणि कुठे तुम्हाला जॉईनिंग करून घ्यायचं आहे ते सुद्धा याच्यात सांगितलेले आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची लिस्ट आहे मित्रांनो. तर याच्यानंतर ज्या महत्त्वाच्या आहेत त्या अटी महत्त्वाच्या आपल्याला यांनी काय अटी नागपूर विभागाने दिलेल्या आहे त्या अटी ज्या आहेत ते जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, उपरोक्त प्रमाणे पदस्थापना देण्यात आलेल्या तहसील कार्यालयातील रिक्त असलेला साजावर पदस्थापना देण्याकरता उपविभागीय अधिकारी यांना प्राधिकृत करण्यात येत असून त्यांनी साजावरील पदस्थापनेचे आदेश निर्गमित करून तसा अहवाल सादर करावा. ठीक आहे. तर मित्रांनो, याच्यात परत महत्त्वाचे म्हणजे जे आहे तुम्हाला ट्रेनिंग जे आहे ते पूर्णपणे यशस्वीरित्या पार करायचं आहे, नाहीतर तुमची जे जॉईनिंग आहे ते खंडित होऊ शकते. सर्व अटी याच्यामध्ये दिलेल्या असेल. याच्यामध्ये अटी व शर्ती फार महत्त्वाच्या आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या अटी व शर्ती थोड्या वेगवेगळ्या येत आहे मित्रांनो, त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या अटी व शर्ती तुम्हाला वाचणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर काही अटी तुम्हाला सारख्याच दिसणार तर काही अटी थोड्याशा चेंज राहू शकतात. तर अटी व शर्ती नियम क्रमांक 8, माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई येथे दाखल केलेला मूळ अर्ज क्रमांक 420/2024, मूळ अर्ज क्रमांक 188/2024, मूळ अर्ज क्रमांक 478/2024, मूळ अर्ज क्रमांक 631/2024 व मूळ अर्ज क्रमांक 765/2024मध्ये मान्य न्यायाधिकरणाने दिनांक 5/7/2024 रोजी पारित करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने, म्हणजे हे जे सगळे अट आहे किंवा अर्ज क्रमांक आहे हे ज्या तलाठी भरतीच्या केसशी निगडीत असेल त्यांना सर्वांना माहीतच असेल की कोणता अर्ज क्रमांक कोणत्या याच्यासाठी टाकण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर आदेशाच्या अनुषंगाने माजी सैनिक प्रवर्गातील पदे वगळून उर्वरित पदे भरण्याबाबत कार्यवाही करण्याबाबत व मान्य उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद व खंडपीठ नागपूर तसेच मान्य महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई खंडपीठ औरंगाबाद व खंडपीठ नागपूर या ठिकाणी तलाठी पदभरती 2023 बाबत काही ठराविक प्रवर्गातील पदे रिक्त ठेवण्याबाबत वेळोवेळी आदेश दिले असल्यास त्यानुसार शहानिशा करून सदरची पदे रिक्त ठेवून उर्वरित पदे भरण्याबाबत नियमानुसार कारवाई करण्याबाबतचे निर्देश देण्यात येत आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, जे माजी सैनिकांची जागा आहे त्याची केस ते कोर्टात चालू आहे, त्याच्याकरता त्या जागा प्रत्येक जिल्ह्यामध्ये थांबवून ठेवण्यात आलेल्या आहे. परंतु त्या केससाठी बाकीच्या जागा थांबवल्या जाऊ शकत नाही, त्यामुळे बाकीच्या जागांना जे आहे ते जॉईनिंग देण्यात येत आहे असं क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे. माजी सैनिकांचा जो निकाल लागेल त्याच्यानंतर त्यांना पण जॉईनिंग देण्यात येईल. ठीक आहे. नंतर पॉईंट नंबर 2 आहे मित्रांनो, नियम नंबर 2, अट क्रमांक 2. तर मान्य महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण खंडपीठ मुंबई यांनी दिनांक 5/7/2024 रोजी पारित केलेल्या आदेशाविरुद्ध माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रिट याचिका क्रमांक 9866/2024मध्ये दिनांक 12/7/2024 रोजी दिलेल्या आदेशानुसार कारवाई करण्याबाबत शासनपत्र क्रमांक तलाठी 2022 190 भाग 2 E 10 दिनांक 18/7/2024 अन्वये निर्देश दिलेले आहेत. सदर प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाच्या मुंबई यांच्या अंतिम आदेशास अधीन राहून नियुक्ती देण्यात येत असून अंतिम आदेश सर्व उमेदवारांना बंधनकारक राहील. ठीक आहे. तर हा आदेश आपल्याला माहिती आहे, याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला होता, तो व्हिडिओ चॅनलवर अवेलेबल आहे. तुम्हाला जर बघायचा असेल न्यायालयाचा आदेश कोणता आहे तर तुम्ही चॅनलवरती व्हिडिओ बघू शकता, त्याची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. शिवाय आपण तो ऑर्डर जो होता कोर्टचा टेलिग्राम चॅनलला सुद्धा टाकलेला होता. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो 3 नंबरची अट आहे, वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक अन्वये 1005/126/सेवा 4 दिनांक 31 ऑक्टोबर 2005 मधील तरतुदीनुसार केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन पारिभाषिक अंशदान निवृत्ती योजना डिफाईन्ड कंट्रीब्युशन पेन्शन स्कीम हे जे आहे स्टेट लेवलवर चालवली जाते आणि सेंट्रल लेवलवर जे आहे मित्रांनो नॅशनल पेन्शन स्कीम आहे, म्हणजे ज्याला आपण NPS म्हणतो ती चालवली जाते. ठीक आहे. लागू राहील. तसेच अस्तित्वात असलेली निवृत्ती वेतन योजना, भविष्य निर्वाह निधी योजना यांच्या तरतुदी लागू राहणार नाही. म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम आहे ती तुम्हाला लागू राहणार नाही. याच्या विरोधात आंदोलनेसुद्धा आहेत मित्रांनो. न्यू पेन्शन स्कीममध्ये काय होतं ते तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, परत थोडक्यात सांगतो मित्रांनो. जे ओल्ड पेन्शन स्कीम होती त्याच्यामध्ये तुम्हाला एक जो होता एक ठराविक रक्कम, म्हणजे तुमचं जेवढं बेसिक असेल त्या बेसिकच्या अर्धी रक्कम तुम्हाला निवृत्तीच्या वेतनाच्या वेळेस मिळत होती. म्हणजे तुम्हाला जे फिक्स होतं की तुम्हाला किती निवृत्ती वेतन मिळणार आहे, म्हणजे ज्याला आपण रिटायरमेंटचे जे वेतन म्हणतो आपण, रिटायरमेंट झाल्यावर जे मिळते पेन्शन जी मिळते त्या पेन्शन आपल्याला किती मिळणार आहे ठराविक तो आकडा आपल्याकडे राहत होता. परंतु नवीन पेन्शन स्कीममध्ये, न्यू पेन्शन स्कीममध्ये तो आकडा तुमच्याकडे राहत नाही, कारण की सर्वतः न्यू पेन्शन स्कीम जी आहे ते शेअर मार्केटवर डिपेंड असते आणि शेअर मार्केट त्या वेळेस कसं असेल त्याच्यानुसार तुमची पेन्शन बनत असते, म्हणजे ठराविक आकडा तुमच्याकडे नसतो. त्याच्यामुळे याच्या विरोधात आंदोलनेसुद्धा भरपूर होत आहे ओल्ड पेन्शन स्कीम करता. ठीक आहे. ओल्ड पेन्शन स्कीममध्ये आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही आजचा जो PF account होते त्याच्यामधून तुम्ही लागेल तेव्हा अकाउंट विड्रॉल करू शकत होता. परंतु न्यू पेन्शन स्कीममध्ये 4 अटी आहेत, त्या 4 अटीशिवाय तुम्ही जे आहे ते विड्रॉल करू शकत नाही. शिवाय तुम्हाला 60%च्या वरतं अमाऊंट जे आहे ते विड्रॉल करता येत नाही. ठीक आहे. तर याच्या भरपूर काही असे तोटे आहेत, त्याच्यावरती आपण वेगळा स्पेशल व्हिडिओ नंतर बघूया. तर नंतर नियम क्रमांक जे अट क्रमांक 4 आहे त्याच्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक नागपूर यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्रतेसंबंधीचे प्रमाणपत्र 1 महिन्याच्या आत सादर करणे आवश्यक राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे ज्याला आपण मेडिकल सर्टिफिकेट म्हणतो ते तुम्हाला 1 महिन्याच्या आत द्यायचं आहे. ठीक आहे, नंतर आहे 5व्या नंबरचा पॉईंट, सदर नेमणूक तात्पुरत्या स्वरूपाची असून कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता सेवा संपुष्टात येऊ शकते. पदासाठीच्या हरतेबाबतचा कुठलाही वाद उपस्थित झाल्यास या संदर्भात नियुक्ती प्राधिकारी यांचा निर्णय बंधनकारक राहील. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कसल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता तुम्हाला पदावरून सुद्धा काढले जाऊ शकते. आता त्याच्याकरता पदावर काढण्याकरता मित्रांनो असे कोणीही काढणार नाही, तर त्याच्याकरता ठोस पुरावा किंवा ठोस कारण लागणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो 6व्या क्रमांकाची अट आहे, आदेश प्राप्त होताच 7 दिवसाच्या आत रुजू व्हावे लागेल. तर बाकीच्या ज्या डिपार्टमेंटला होत्या मित्रांनो 30 दिवसाचा अवधी देण्यात आलेला होता. आणि याच्यामध्ये बघा मी तुम्हाला अगोदर सांगितलं प्रत्येक जिल्ह्याच्या ज्या अटी आहे त्या वेगवेगळ्या अटी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या ज्या अटी आहेत त्या समान आहे असं समजून तुम्ही चालू नका. प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळ्या अटी आहेत. तर याच्या अगोदर आपण ज्या 4 जिल्ह्याचा निकाल बघितला होता तिथे 30 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला होता. याच्यामध्ये फक्त तुम्हाला 7 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे नागपूर जिल्ह्यामार्फत. तुम्ही 7 दिवसाच्या आत जर जॉईनिंग केलं नाही तर वेटिंगवरच्या विद्यार्थ्यांना चान्स देण्यात येईल. ठीक आहे, तर आदेश प्राप्त होता 7 दिवसाच्या आत रुजू व्हावे लागेल, अन्यथा आपणास नोकरीची गरज नाही असे गृहीत धरून निवड यादीतील गुणानुक्रमाने पुढील उमेदवारास नियुक्ती देण्यात येईल. त्यानंतर आपल्या उजर ऐकून घेतला जाणार नाही, म्हणजे तुमचं जे कारण आहे त्याच्यानंतर ऐकून घेतलं जाणार नाही. 7 दिवसाच्या आत तुम्हाला जॉईनिंग करायची आहे. फार महत्त्वाची अपडेट आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार ही अपडेट आहे जी आहे ते जॉईनिंगची अपडेट चेंज होत आहे. 30 दिवसाचा कालावधी बाकीच्या जिल्ह्यांना होता, नागपूर जिल्ह्यांनी फक्त 7 दिवसाचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे. त्याच्यामुळे भ्रमात राहू नका की आमच्याकडे जे आहे ते 30 दिवसाचा वेळ आहे. ठीक आहे, तर याच्यानंतर शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या सेवा शर्ती बंधनकारक राहणार आहे तुम्हाला. यानंतर 8वा मुद्दा आहे, नियुक्तीनंतर सेवा सोडून जायचे असल्यास 1 महिना अगोदर लेखी पूर्वसूचना द्यावी लागेल किंवा 1 महिन्याच्या वेतनवाढी एवढी रक्कम खजिनदारात जमा करावी लागेल. ठीक आहे, हा नियमसुद्धा सारखाच आहे. म्हणजे तुम्हाला रिजाईन मारून जायचं असेल या पदाकरता तर तुम्हाला 1 महिन्याच्या आत पूर्वसूचना देणे गरजेचं आहे मित्रांनो. जर तुम्ही पूर्वसूचना न देता डायरेक्ट सोडून गेलं तर तुम्हाला 1 महिन्याचे जे वेतन आहे ते तुम्हाला जमा करावं लागणार आहे. ठीक आहे, नंतर आहे उच्च शिक्षणाकरता परवानगीशिवाय प्रवेश घेता येणार नाही, तसेच परीक्षा देता येणार नाही. तुम्हाला समजा जॉईनिंग झाल्यानंतर तुमचं पुढचं शिक्षण कंप्लीट करायचं आहे, उच्च शिक्षण कंप्लीट करायचं आहे, तर त्याच्याकरता तुम्हाला NOC घ्यायची असते डिपार्टमेंटकडून. तुम्ही NOC घेतली नाही तर तुम्हाला कसल्याही प्रकारची परवानगी दिली जाणार नाही आणि तुम्ही NOC न घेता जर पुढील शिक्षण पूर्ण केलं तर त्याला व्हॅलिड पकडले जाणार नाही. ठीक आहे, तर भरपूर असे म्हणजे प्रमोशन करता उच्च शिक्षणाची आवश्यकता असते, त्याच्यामुळे NOC घेऊन तुम्ही पुढचे शिक्षण पूर्ण करू शकता. NOCसाठी काही जास्त धावपळ करायची आवश्यकता नाही मित्रांनो. डिपार्टमेंटल जे आहे ते साईटवरून तुम्ही NOCसाठी अप्लाय करू शकता. ठीक आहे, याच्यानंतर विभागीय दुय्यम सेवा परीक्षा 4 वर्षात 3 संधीत उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. याच्यानंतर डिपार्टमेंटल ज्या एक्झाम होणार आहे त्या 4 वर्षात 3 संबंधित परीक्षा तुम्हाला उत्तीर्ण करणे आवश्यक राहणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो 11वा पॉईंट आहे, शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान क्रमांक 2012/277/39 दिनांक 4/2/2013मध्ये नमूद केल्यानुसार संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. नसल्यास सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक प्रशिक्षण 2000/61/2001/39 दिनांक 19 मार्च 2023 मधील तरतुदीनुसार संगणक अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहणार आहे. अन्यथा प्रचलित शासन निर्णयातील तरतुदीनुसार पुढील कारवाई करण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जॉईनिंग झाल्यापासून 2 वर्षाच्या आत या संगणक प्रमाणपत्र प्राप्त करणे आवश्यक आहे. ही जी अट आहे ते सर्वांना सारखीच आहे. ठीक आहे, याच्यानंतर 12व्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, भारतीय संविधानानुसार निष्ठासंबंधी लेखी शपथपत्र दाखल करणे आवश्यक राहणार आहे. 13व्या नंबरचा पॉईंट आहे, चारित्र्य व इतर विषयाबाबत पोलीस अधिकाऱ्यांच्या समाधानकारक अहवाल आवश्यक राहील. तसेच उमेदवारांनी साक्षांकन नमुन्यात भरून दिलेली माहिती असत्य असल्याचे आढळून आल्यास किंवा पोलीस विभागाचा अहवाल समाधानकारक नसल्यास देण्यात आलेली नियुक्ती रद्दबाबत करून भारतीय दंड आचारसंहितेनुसार फौजदारी कारवाई तसेच शासन सेवेत कायमस्वरूपी अपात्र ठरवण्यात येईल. ठीक आहे, तर फार महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. समजा तुम्ही जे शपथपत्र भरून देता त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची खोटी माहिती जर तुम्ही दिली आणि ते पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये समोर आली तर तुम्हाला आजीवन बंदी सुद्धा लागू शकते महाराष्ट्र शासनातर्फे. म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही परीक्षेत तुम्हाला देता येणार नाही, कोणत्याही डिपार्टमेंटला जे आहे ते जॉईनिंग करून घेता येणार नाही. त्याच्यामुळे मित्रांनो जी माहिती भराल ते खरी माहिती भरा. PVR फार महत्त्वाचा असतो मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर 14 पॉईंट आहे, सदर निवडी संदर्भात न्यायालयात वाद उपस्थित झाल्यास न्यायालयाच्या निर्णयानुसार करण्यात येणारी कारवाई बंधनकारक राहणार आहे. ठीक आहे, या निवडीवर समजा कोणी आक्षेप घेतला, कोणी परत केस टाकली तर न्यायालय जो निर्णय देईल त्याच्यावर तुम्हाला जे आहे ते बंधनकारक राहणार, त्याच्यावर कसल्याही प्रकारचा तुम्हाला आक्षेप घेता येणार नाही. ठीक आहे, 15 पॉईंट आहे मित्रांनो, शैक्षणिक पात्रता, जन्मतारीख व इतर आवश्यक दस्तावेज पदस्थापनेच्या ठिकाणी सादर केल्यानंतर रुजू करून घेण्यात येईल. नंतर आहे 16वा नंबर, तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती स्वीकारल्यानंतर विभागाकडून प्रशिक्षणाकरिता पाठवण्यात आल्यास प्रशिक्षण घेणे बंधनकारक राहणार आहे. ठीक आहे, तर प्रशिक्षण हे जे ट्रेनिंग आहे ते कंपल्सरी असते. याच्यानंतर 17 नंबरचा पॉईंट आहे, शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक SRB 2016/509/12 दिनांक 15 मे 2019 अन्वये विनंतीवरून संवर्गातील एका नियुक्ती प्राधिकारात आस्थापनेवरून दुसऱ्या नियुक्ती प्राधिकाराच्या आस्थापनेवर कायमस्वरूपी समावेशन करण्याबाबतचे धोरण निश्चित करण्यात आलेले असून शासन निर्णयातील परिपत्रक 2 मधील तरतुदीनुसार किमान 5 वर्षे सेवा पूर्ण झालेली असावी. ठीक आहे, 5 वर्षे सेवा पूर्ण करणं तुम्हाला गरजेचे असणार आहे. याच्यानंतर मान्य उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या आदेशान्वये सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 12 डिसेंबर 2011 मधील तरतुदीनुसार जात प्रमाणपत्राची वैधता तपासणीच्या अधीन राहून नियुक्तीच्या आदेशाच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत जात पडताळणी समितीकडून प्राप्त करून घेण्याच्या अटीच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती देण्यात येत आहे. जात पडताळणीची समितीने जात प्रमाणपत्र अवैध ठरवल्यास त्या दिनांकापासून नियुक्ती आदेश आपोआप संपुष्टात येईल व शासन निर्णयातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे जे तुमची कास्ट व्हॅलिडिटी आहे, तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी 6 महिन्याच्या आत जे आहे ती डिपार्टमेंटकडे द्यायची आहे जॉईनिंग झाल्याच्या तारखेपासून. ठीक आहे, त्याच्यामध्ये जर काही चूक आढळून आली किंवा निरस्त झाली तर तुमची जॉईनिंगसुद्धा संपुष्टात येईल आणि पुढची कारवाई तुमच्यावर करण्यात येईल. ठीक आहे, याच्यानंतर महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक 2012/242/10 दिनांक 24 मार्च 2014मधील तरतुदीनुसार नवनियुक्त तलाठी जोपर्यंत प्रशिक्षण पूर्ण करत नाही तोपर्यंत त्यांना नियमित पदस्थापना न देता परिवीक्षाधीन कर्मचारी म्हणून मानण्यात येईल. संबंधित तहसीलदार यांनी उमेदवाराचे महसूल प्रबोधिनी येथे पायाभूत प्रशिक्षण विहित मुदतीत पूर्ण करून घ्यायचे आहे. प्रशिक्षण कालावधीतील नवनियुक्त तलाठ्यांची प्रशिक्षण पूर्ण केल्याबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम अधिकारी यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांना तलाठी पदावर नियमित पदस्थापना देण्यात येईल. तसेच नवनियुक्त तलाठी कर्मचाऱ्यांची प्रशिक्षण कालावधी यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतरच त्यांना पुढील वेतनवाढी देण्यात येईल. ठीक आहे, प्रशिक्षण कालावधीत नवनियुक्त तलाठी यांनी प्रशिक्षण पूर्ण केले नसल्यास किंवा समाधानकारकरित्या प्रशिक्षण पूर्ण न केल्यास त्यांची सेवा संपुष्टात आणण्यात येईल. ठीक आहे, तर मित्रांनो, ट्रेनिंगसुद्धा फार महत्त्वाचा पार्ट आहे. ट्रेनिंग तुम्ही यशस्वीरित्या पार केली नाही तर तुमचं जे आहे पदोन्नती तर रोखलीच जाईल, तुमचं जे आहे इन्क्रीमेंटसुद्धा रोखले जाईल आणि जर तुम्ही प्रशिक्षण पूर्ण केले नाही तर तुम्हाला पदावरसुद्धा काढण्यात येऊ शकते. ठीक आहे, नंतर आहे 20वा पॉईंट, उमेदवारांना मराठी व हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट मिळाली नसल्यास एतदर्थ मंडळाची मराठी व हिंदी भाषा परीक्षा विहित कालावधीमध्ये उत्तीर्ण करणे गरजेचं राहणार आहे. यानंतर संबंधित उमेदवार हा सेवा प्रवेश नियमानुसार सेवेस पात्र नसल्याचे किंवा मूळ नियुक्तीसाठी खोटी कागदपत्रे किंवा खोटी प्रमाणपत्रे या आधारे शासन सेवेत रुजू झाल्याचे शासकीय सेवेत कोणत्याही वेळी सिद्ध झाल्यास सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 1093/1077/23/13 दिनांक 12/10/1993 नुसार सेवेतून काढून टाकण्याची सेवा समाप्ती करण्याची कारवाई करण्यात येईल. ठीक आहे, याच्यानंतर 22वा पॉईंट आहे, शासन निर्णय क्रमांक CBC 2020/18/ मावक दिनांक 31/1/2020 अन्वये महाराष्ट्र राज्यातील इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग तसेच शासन सेवेतील सरळ सेवा कोट्यातील पदभरतीसाठी आरक्षणाची टक्केवारी निश्चित करण्यात आलेल्या आरक्षण धोरणानुसार आरक्षणाचा लाभ घेणारे उमेदवार यांचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची म्हणजे उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची वैधता पडताळणीसाठी यंत्रणा निर्माण करण्यात आलेली असून सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार निवड झालेल्या उमेदवारांचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची पडताळणी करण्याकरिता प्रमाणपत्र पाठवण्यात आलेले असल्याचे सदर पडताळणी समितीच्या अहवालाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येत आहे. पडताळणी समितीचा अंतिम निर्णय सर्व उमेदवारांना बंधनकारक राहणार आहे. ठीक आहे, याचा अशा प्रकारचं हे मित्रांनो याच्यावरती जे 22 नियम आहेत. ठीक आहे, तर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे वेगवेगळे नियम आहे. डिपार्टमेंट म्हणतो की वेगवेगळ्या जिल्ह्याचे वेगवेगळे नियम आहे. काही नियम सारखे असले तरी काही नियम आहे ते जिल्ह्यावर अवलंबून असतात. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर मेन म्हणजे मुख्य म्हणजे तुम्हाला 7 दिवसाच्या आत जी आहे ती जॉईनिंग करून घेणे आहे नागपूर विभागामध्ये. बाकीच्या ठिकाणी 1 महिन्याचा कालावधी दिलेला आहे, इथं मात्र तुम्हाला फक्त एका हप्त्याचा म्हणजे 7 दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे. तर नागपूर जिल्ह्याची लिस्ट आलेली आहे मित्रांनो. आता ही लिस्ट तुम्हाला कशी मिळणार आहे ते बघा. हा आपला एक टेलिग्राम चॅनल आहे मित्रांनो, Hello Teacher YT नावांचा. याच्यामध्ये याची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. ठीक आहे, याच्यावरती आपण सर्वप्रथम जी पण अपडेट येते अगोदर टाकत असतो, नंतर व्हिडिओ बनवायला हाती घेत असतो. तर याच्यामध्ये बघा, मी ऑलरेडी हे जे आहे ते टाकलेलं आहे नागपूर जिल्ह्याची लिस्ट तलाठीची. याच्या अगोदर WRD विभागाचे जे दिनांक आहे ते सुद्धा टाकण्यात आलेले आहे. याच्या अगोदरच्या सगळ्या प्रकारच्या लिस्ट तुम्हाला याच्यात बघायला मिळणार आहे. बघा, दुसरी तलाठी पद भरती आले, दुसरा टप्पा, या सर्व याच्यात बघायला मिळणार आहे. सोबतच ज्या ज्या अपडेट असेल प्रत्येक एक्झामच्या अपडेट, सरळ सेवा असो किंवा MPSC असो किंवा UPSC असो, प्रत्येक अपडेट जी आहे ती सर्वप्रथम आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून भेटत असते. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा Hello Teacher YT नावाचा टेलिग्राम चॅनल आहे. चॅनल जे आहे ते डिस्क्रिप्शन चॅनलची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्सला देण्यात येईल, तिथे जाऊन तुम्ही तो जॉईन करू शकता. आणि चॅनलला नवीन असाल हॅलो टीचरला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.